तहसिल आवारात बेशिस्त वाहन पार्कींग करणारे यांना दंड, वाहतूक पोलिसांची कारवाई, 7500 रुपये दंड. खालापूर तहसील आवारात बेशिस्त वाहन पार्कींग करणाऱ्या वाहन चालक मालक यांच्यावर आज दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. खालापूर तहसील आवारात तहसील कार्यालय, ट्रेझरी कार्यालय, सेतू सुविधा केंद्र, भूमी अभिलेख कार्यालय, तलाठी कार्यालय, मंडळ अधिकारी कार्यालय, कारागृह, वन विभाग यांची इमारत आणि खालापूर पोलीस ठाणे अशी कार्यालये आहेत. या कार्यालयात अनेक नागरिक आपल्या शासकीय कामांसाठी येत असतात. या सर्वांकडे स्वतःची वाहने असतात असे नाही, अनेक अनेक नागरिक सर्वसामान्य देखील आहेत. मात्र या कार्यालयाच्या आवारात मोठी प्रशस्त जागा उपलब्ध आहे. या ठिकाणी अनेक वाहने दिवस रात्र उभी असतात. या प्रशस्त जागेतून तहसील कार्यालयात जाण्याचा मार्ग आहे. या आवारात तहसीलदार खालापूर यांच्या गाडींसह इतर अधिकारी यांची वाहने उभी असतात. वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी यांची वाहने देखील तहसील कार्यालयासमोर उभी करतात. मात्र प्रशस्त जागेतून तहसील कार्यालयात जाण्याच्या मार्गावर अनेक वाहने उभी असल्याने तहसीलदार, वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्या गाड्यांना अडथळा निर्माण होतो. त्यामुळे कधी कधी वरिष्ठ अधिकारी चालत कार्यालयात जातात. याबाबत वारंवार तक्रारी समोर आल्या असून अनेक वेळा वाहन चालकांना समजून सांगण्याचा देखील प्रयत्न झालाय. मात्र याबाबत कधीच शिस्त बाळगण्यात आली नाही. खालापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी मुख्याधिकारी नगरपंचायत खालापूर यांना 10 ऑक्टोबर 2024 रोजी वाहन पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी पत्र दिले असून पे अँड पार्क सेवा उपलब्ध करून देण्यात कळवले आहे. त्याची प्रत खालापूर तहसीलदार यांनाही दिली आहे. त्यावर देखील काहीही कार्यवाही झाली नाही. विशेष म्हणजे खालापूर परिसरातील औद्योगिक वसाहतीत जाणारे कामगार तहसील कार्यालयाच्या आवारात गाड्या पार्क करून कामावर जातात आणि सायंकाळी येऊन आपल्या गाड्या घेऊन जातात असे पोलिसांच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळे येणाऱ्या नागरिकांना याचा त्रास होतो. शिवाय जे गाडी घेऊन येतात ते नेहमी येतात असेही नाही. आज खालापूर पोलिसांनी वाहतूक पोलिसांची मदत घेऊन 13 गाडी मालकांवर कारवाई करून 7500 रुपये दंड वसूल केले. जर येणाऱ्या नागरिकांना वाहन पार्किंगची सोय उपलब्ध न झाल्यास त्यांनी किती वेळा दंड भरायचा? त्यामुळे नगरपंचायत यांनी जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत अशीही मागणी होत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.